Happy birthday to you. आणि आजच्या या दुसऱ्या सोमवाराच्या निमित्ताने गेल्या वर्षी आपण या ठिकाणी पाचशे वडाची झाडं महादेवाच्या पिंडीच्या आकारामध्ये लावले होते आणि वर्षभर आपण त्या झाडाचं चांगल्या प्रकारे संवर्धन केलं आणि जवळपास दोन तीन झाडं सोडले तर सगळे झाडं आपल्या आज खूप अं, चांगल्या पद्धतीनं अं, वाढ होत आहे. खूप चांगली ही पिंड येणाऱ्या काळात दिसणार आहे. आपलं हे काम मोठं झालं पाहिजे, आपल्या गावाचं नाव कुठेतरी देशात आ- राज्यात आलं पाहिजे असा आपला ध्यास आहे आणि हे जे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्या पद्धतीने आपण पुढे जाऊ.
नमस्कार. खरं तर.
त्याचा उपयोग होईल आणि एक सुगंध या ठिकाणी येईल, लोकांना त्याने वातावरण प्रसन्न राहील वगैरे असा त्यांचा मानस आहे. खरोखर आज आज जर आपण पाहिलं तर आज पावसाचं प्रमाण कमी आहे आणि असे जे वृक्षारोपणाचे सारखे कार्यक्रम घेऊन निसर्गाचा पर्यावरणाचा सं समतोल जो आहे तो राखण्यासाठी मदत होईल अशी मला मनोमन अपेक्षा आहे.
आज आपल्याला खरोखर निसर्गाचं संवर्धन तसं पाहिलं तर आज कोल्हार तालुका पाथर्डी येथे कोल्हेश्वरीच्या डोंगरावर मागच्या वर्षी जय हिंद सैनिक सेवा फाउंडेशनच्या वतीनं पाचशे वृक्षांचं, वडाच्या वृक्षांचं लागवड केलं होतं, लागवड केली होती. आज बरोबर त्याला एक वर्ष झालं आणि मला खूप आनंद वाटतो की आपण कोणाचाही सगळ्या म्हणजे पुरुषांचा, स्त्रियांचा किंवा माणसाचा, आपल्या लहान लहान मुलांचा वाढदिवस साजरा करतो, पण आज.
या ठिकाणी पाचशे वडाची झाडं महादेव शंकराच्या पिंडीच्या आकारामध्ये लावली होती. आज या झाडांना एक वर्ष झाल्यानं आपण या ठिकाणी झाडांचा वाढदिवस, वटवृक्षांचा वाढदिवस या ठिकाणी आज साजरा केलेला आहे आणि खूप आनंदाच्या वातावरणामध्ये ही झाडं एक वर्षापासून आपण या ठिकाणी जीवन ठेवली आणि खूप सुंदर झाडं झालेली असून आजचा हा त्यांचा पहिला वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा केलेला आहे. मी अहमदनगर जिल्ह्यातील तमाम जनतेंना आवाहन करीन की आपण पाथर्डी तालुक्यातील कोल्हार कोलुबाईचं या ठिकाणी असलेलं महादेवाचं मंदिर आणि या परिसरामध्ये असलेली पाचशे वडाची झाडं पाहण्यासाठी हा श्रावणचा दुसरा सोमवार आहे. अजून तीन सोमवार या महिन्यामध्ये असले असल्याकारणानं जिल्ह्यातील सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करील की आपण अवश्य पाथर्डी तालुक्यातील तीर्थक्षेत्र कोलुबाईगड कोल्हार या ठिकाणी महादेव मंदिर परिसरामध्ये अवश्य या निसर्गरम्य ठिकाणी यावं आणि महादेवाच्या चरणी आपण या ठिकाणी आपल्या जीवनातील अनेक अनेक असलेल्या अडचणी या ठिकाणी सहजरित्या दूर करून घ्याव्यात अशी मी जैन सैनिक सेवा फाउंडेशन आणि ग्रामपंचायत कोल्हारच्या वतीने या ठिकाणी आपल्याला विनंती करतो.